कुळकजाई गावच्या हद्दीत महारकी नावाच्या शिवारात एका व्यक्तीस अज्ञाताने डोक्यात गंभीर मारहाण करून जिवे मारून अवस्थेत शेतात फेकून दिल्याची धक्कादायक घटना घडल्याने माण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की रमेश मारुती इंगळे वय अंदाजे त्रेपन्न वर्षे हे मंगळवारी दिनांक चार रोजी रात्री दहा वाजेपर्यंत कुळकजाई गावातच होते त्यानंतर घरी जायचे म्हणून गावातून निघाले मात्र ते घरी पोहोचलेच नाहीत त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच बुधवार दिनांक पाच रोजी दुपारी साडेतीन वाजता दिलीप एकनाथ घाडगे हे शेता आपल्या शेतात कामानिमित्त आले असता त्यांना शेतात मृतदेह अवस्थेत पडलेला आढळून आला यानंतर कुळकजाईच्या पोलीस पाटलांना कळवले पोलीस पाटील घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी दहीवडी पोलिसांना ही घटना कळवली दरम्यान कुळकजे आणि पंचक्रोशीतील लोकांनी घटनास्थळी गर्दी केली स्थानिकांनी मृतदेह पाहिल्यानंतर तो रमेश इंगळे यांचाच असल्याची खात्री पटली घटनास्थळी दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे आणि त्यांचे सहकारी पोचल्यानंतर त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला यानंतर घटनास्थळाचा पंचनामा केल्यानंतर याबाबत अधिक तपास दहीवडी पोलीस करत आहेत